इंदापूरच्या शहरातील जगदंबा हॉटेलमध्ये एकाची गोळी झाडून हत्या. शेअर मार्केटचे अमिष पिंपरी चिंचवड पोलिसांचा पर्दाफाश, दोघांना अटक. माढा निवडणूक नेत्यांची नसून कार्यकर्त्यांची; कार्यकर्त्यांचा उद्रेक, भाजपच्या विजयाला लागणार ब्रेक. मोहोळ आष्टी उपसा सिंचन योजना कारवाईत मुख्यमंत्री शिंदे लक्ष घालणार. पवारांची माढ्यासाठी मोठी खेळी; मोहिते पाटलांच्या निकटवर्तीय बड्या नेत्याला निरोप. उसाला प्रतिटन पाच हजार एफआरपी मिळावा किसान संघटनेचे अध्यक्ष यांची सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल. बाळासाहेब थोरात यांच्या चेअरमन पंडित खंदे समर्थकाला अटक लोकसभेपूर्वी नगरच्या राजकारणात मोठी खळबळ. मनसेला रामराम केलेले वसंत मोरे महाविकास आघाडीत जाण्याची दाट शक्यता. राजू शेट्टी पुन्हा मातोश्रीवर पोहोचले उद्धव ठाकरेंच्या भेटीला. धुळे अॅम्ब्युलन्स ट्रकला धडक अॅम्ब्युलन्स चालकाचा मृत्यू अपघातात डॉक्टरसह दोन जखमी.